रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आपण हरिपाठातील अभंग 13वा समाधी हरीची समसुखे विन न साधेल जाण द्वैतबुद्धी या अभंगाचा भावार्थ, निरूपण आणि विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. समाधी हरीची समसुखे विन न साधेल जाण द्वैतबुद्धी. यामध्ये या ओवीचा अर्थ समजून घेण्या अगोदर यामध्ये आलेले जे शब्द आहेत त्यांचा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे. आता यामध्ये समसुख, समसुखे विन, आता समसुख म्हणजे काय ते आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. समसुख म्हणजे आत्मा आणि जीव, परमात्मा आणि जीव, आत्मा आणि ब्रह्म यांचे ऐक्य जे आहे हे दोन्ही वेगळे नसून हे एक आहेत आणि हे एक आहेत हे समजल्यानंतर जो आनंद मिळतो, जो परमानंद मिळतो ते म्हणजे समसुख. कळतंय? आता समसुख म्हणजे काय आपण सोप्या भाषेत समजू. भगवंत आणि जीव म्हणजे आपण, आपण आणि भगवंत हे वेगळे नाहीच. हे जेव्हा आपल्याला कळतं आणि ते कळाल्यानंतर जो आनंद मिळतो त्याला समसुख असं म्हणतात. ठीक आहे. जे आपण म्हणतो ना, जेव्हा जीवाला जे आहे अहम ब्रह्मास्मी म्हणजे मीच ब्रह्म आहे, हे ज्यावेळेस आत्मज्ञान होतं तेव्हा त्याला जो आनंद होतो त्याला समसुख असं म्हणतात. आता यामध्ये या ओवीमध्ये जो आलेला शब्द आहे दुसरा, समाधी हरीची. आता समाधी हरीची म्हणजे काय, तर हरीमध्ये एकरूप होण्याची जी स्थिती असते तिला समाधी हरीची असे म्हटले. या ठिकाणी भगवंतासोबत आपण एकरूप झालोय. ठीक आहे. ही जी भावना आहे ती समाधी हरीची या अर्थाची आहे. यानंतर न साधेल जाणं द्वैतबुद्धी. आता या ठिकाणी द्वैतबुद्धी जी आहे, आता द्वैतबुद्धी समजून घेणं गरजेचं आहे. द्वैतबुद्धी म्हणजे काय? द्वैतबुद्धी म्हणजे मी आणि भगवंत, जीव आणि शिव, आत्मा आणि ब्रह्म हे वेगळे आहेत. जेव्हा हा dvait bhav असेल मनामध्ये तेव्हा जे आहे आपण भगवंतासोबत एकरूप होऊ शकत नाही.
त्याच अर्थाचा या ठिकाणी जे समाधी हरीची समसुखे विन न साधेल जाण द्वैत बुद्धी. जोपर्यंत द्वैत बुद्धी आपल्यामध्ये आहे तोपर्यंत आपण जे आहे भगवंताची प्राप्ती करून घेऊ शकत नाही, भगवंतामध्ये एकरूप होऊ शकत नाही. तर त्यासाठी काय करावं लागेल, तर आपल्याला द्वैत बुद्धी जी आहे घालवावी लागेल. आता या ठिकाणी द्वैत बुद्धी कशा प्रकारे आपण घालवू शकतो की भगवंत आणि मी वेगळा आहे, ही जी आहे ही dvait bhav आहे, द्वैत बुद्धी आहे. आता ही जी द्वैत बुद्धी आहे तर यासाठी संत एकनाथ महाराज सांगतात, इंद्रिये कोंडावी न लागती, इंद्रिये कोंडावी न लगती, सहजे राहे विषयासक्ती, एवढे सामर्थ्य हरिभक्ती जान निश्चिंती निरूपवर्या. आता या ठिकाणी हरिभक्तीचं महत्व संत एकनाथ महाराजांनी सांगितलंय. आता द्वैत बुद्धी घालवायची आहे, समाधी हरीची पाहिजे आणि तेच सुख समसुख आपल्याला पाहिजे, तर आपल्याला नामस्मरण करण्याची गरज आहे. आणि जेव्हा आपण भगवंताचं नामस्मरण करायला सुरुवात करू तेव्हा आपल्याला समसुख मिळेल आणि आपल्यामधील dvait bhav जो आहे, द्वैत बुद्धी जी आहे नष्ट होईल. त्यामुळे या ठिकाणी भगवंतासोबत एकरूप होण्यासाठी या ठिकाणी मार्ग जो सांगितलाय हरिनामस्मरणाचा. जेव्हा जेव्हा आपण हरिनामस्मरण करू तेव्हा तेव्हा आपली जी बुद्धी आहे, आपलं जे मन आहे ते शुद्ध व्हायला सुरुवात होईल. आणि एकदा का मन शुद्ध झालं त्यातून जो तू मी आणि तू जो भाव आहे तो निघून जाईल. म्हणजे भगवंत कोण, मी कोण, हा जो भाव आहे तो निघून जाईल. आणि एकदा का हा भाव निघून गेला, द्वैत बुद्धी जी आहे ती निघून गेली, त्यानंतर आपण भगवंताला प्राप्त करून घेऊ शकतो. तर या ठिकाणी भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवंतांनी सांगितलंय की जो अखंड माझे स्मरण करतो, जो माझे नामस्मरण करतो त्याला मी सहज प्राप्त होतो. ठीक आहे, यावरून सिद्ध होते की ऐक्यज्ञान नसतानाही नामस्मरणाने भगवंत प्राप्त होतात. आता ऐक्यज्ञान जे आपण सांगितलंय अगोदर की समसुखे विन, मी पुन्हा पुन्हा त्या विषयावर येतो कारण हे समजणं गरजेचं आहे. समाधी हरीची समसुखे विन न साधेल जाण द्वैत बुद्धी. आता जेव्हा भगवंत सांगतात ज्याने फक्त माझे नामस्मरण केले, ज्याने माझे फक्त नामस्मरण केले मी त्याला सहज प्राप्त होतो. अखंड नामस्मरण जो करेल मी त्याला सहज प्राप्त होतो. आता यामध्ये त्या व्यक्तीच्या मनामध्ये, त्या साधकाच्या मनामध्ये भगवंत वेगळा आहे, मी वेगळा आहे हा भाव उरतच नाही. जेव्हा कोणी साधक, जेव्हा एक जीव जो आहे भगवंताचं नामस्मरण करतो त्यावेळी तो dvait bhav निघून जातो आणि भगवंताची प्राप्ती होते. त्यामुळे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, समाधी हरीची समसुखे विन न साधेल जाण द्वैतबुद्धी. ही द्वैतबुद्धी आपल्याला नष्ट करायची आहे. भगवंत आणि मी एकच आहोत ही भावना आपल्याला मनामध्ये बिंबवायची आहे. आणि तेव्हा जेव्हा आपण एक आहोत हे समजतं तेव्हा आपण भगवंताची प्राप्ती लवकर करून घेऊ शकतो. आता जसं एखादा लहान मुलगा आहे, लहान मुलगा आपल्या आईच्या मांडीवर झोपलेला आहे आणि तो आईच्या मांडीवर झोपलेला आहे असून सुद्धा तो आई कुठे आहे असं म्हणतो आणि असं म्हणून तो रडायला लागतो. आता मला सांगा याचं उत्तर काय असेल? अहो, आईच्या मांडीवर तो झोपलाय आणि आईला विचारतोय आई कुठे आहे. तसंच आपलं झालं. जोपर्यंत आपल्याला आपल्या मनामध्ये द्वैतबुद्धी आहे तोपर्यंत आपल्याला भगवंत समजणार नाही. आणि भगवंत आणि आपण एक आहोत ही ज्यावेळेस एकरूपता समजेल त्यावेळेस आपण समाधी हरीची जी आहे आपल्याला मिळून जाईल, म्हणजे भगवंतासोबत आपण एकरूप होऊ. ठीक आहे. आता यापुढे संत माऊली म्हणतात, बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. आता या ठिकाणी केशवराज म्हणजे काय, तर आपला श्रीहरी भगवंत. आता यामध्ये आपल्याला हे जाणून घेणं गरजेचं आहे की सगळ्या विद्या, शक्ती, कलांचा आधार जो भगवंत आहे, तर बाह्य साधनांच्या मागे धावण्याऐवजी भगवंताची भक्ती हेच अंतिम साधन आहे. आता यामध्ये यज्ञ, याग, योग ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो. आता हे डायरेक्ट भगवंतासोबत आहेत का? नाही आहेत. आता भगवंताच्या पुढे आपण नामस्मरण केलं, भगवंताचं नामस्मरण जर केलं तर आपण भगवंतासोबत डायरेक्ट कनेक्ट होऊ शकतो. ठीक आहे. आता जे यज्ञ आहे, योग आहे, याग आहेत, नियम आहेत, हे जे सर्व साधन आहे ते आपल्याला लांबून फिरून नेतात, भगवंताजवळच नेतात पण लांबून फिरून नेतात. म्हणजे त्यामध्ये कष्ट भरपूर आहेत, आपल्याला नियम पाळावे लागतात. पण ज्यावेळी आपण भगवंताचं नामस्मरण करतो, नामस्मरण हे एकमेव साधन आहे ज्यामध्ये आपल्याला लांबून फिरून जाण्याची गरज नाहीये, जास्त कष्ट घेण्याची गरज नाहीये. आपण निरंतर अखंड भगवंताचं नामस्मरण जर केलं तर भगवंत स्वतः सांगतात गीतेमध्ये की जो व्यक्ती माझं नामस्मरण करतो, अखंड नामस्मरण करतो, त्याला मी जे आहे प्राप्त होतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आता यामध्ये भगवंतानी बुद्धी जी आहे सगळ्यांना दिली. ठीक आहे. आता बुद्धीचा उपयोग किंवा दुरुपयोग हे आपल्या मनावर किंवा आपल्या बुद्धीवर ठरतं. आता जन्मतः बुद्धी ही कशी असते आपली? शुद्ध असते. ठीक आहे. ती नितळ पाण्यासारखी शुद्ध असते. आता ज्याप्रमाणे पाण्यामध्ये वेगवेगळे घटक जसे की माती, दगड हे पडतात आणि पाणी जे आहे गढूळ होतं. ठीक आहे, समजतंय? पाणी जे काय होतं गढूळ होऊन जातं. तर त्याचप्रमाणे जे आहे आपल्या बुद्धीचं आहे. आपल्या बुद्धीमध्ये आपली बुद्धी जी आहे मूळतः शुद्ध असते. पण ज्यावेळी विषयांचा म्हणजे जसे की इंद्रिय विषयांचा वासना, मोह, क्रोध, द्वेष ह्या त्यावेळी भावना येतात, त्यावेळी आपली बुद्धी जी आहे गढूळ होऊन जाते. तर त्यामुळे जे आहे आपल्याला सर्वात अगोदर आपली जी बुद्धी आहे ती आपल्याला शुद्ध करण्याची गरज आहे. आता आपण अगोदरच सांगितलंय की बुद्धी कशा प्रकारे आपण जे आहे शुद्ध करून घेऊ शकतो, तर ते म्हणजे नामस्मरणामुळे. आता या ठिकाणी केशवराज म्हणजे भगवान श्रीहरी. आता केशव या शब्दाचे जे आहे, केशव या शब्दाचे व्याख्या संत एकनाथ महाराजांनी सांगितलेले की ककार म्हणजे ब्रह्म, शकार म्हणजे शंकर आणि वकार म्हणजे विष्णू. ककार ब्रह्म, वकार विष्णू, शकार स्वय त्रिनयनु, केशव तो गुणा विहिनू, प्रकाश पूर्णो तिहीचा. अशा प्रकारे संत एकनाथ महाराज या ठिकाणी वर्णन करतात. यानंतर या ठिकाणी आता केशव, एका केशवराजे सकळ सिद्धी म्हणजे या बुद्धीचा संबंध केशवराज म्हणजे श्रीहरी सोबत आला तर सकळ सिद्धी जी आहेत आपल्याला प्राप्त होऊ शकतात. ठीक आहे. या ठिकाणी आपण केशवराजाच्या संबंध आपल्या बुद्धीसोबत आला तर आपल्याला त्या सगळ्या सिद्धी जे आहे प्राप्त होतात. पण जो खरा साधक आहे त्या सिद्धींना बाजूला करतो आणि भगवंत प्राप्तीसाठी पुढे चालतो. ठीक आहे. यापुढे रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. आता जोपर्यंत मन परमेश्वराच्या परमानंद स्वरूपात गुंतलेला नाही, भगवंताच्या नामस्मरणात नाही, तोपर्यंत रिद्धी सिद्धी धन संपत्ती या सगळ्या गोष्टी बाह्य प्रतिष्ठा म्हणजे उपाधी आहेत. त्या केवळ आकर्षणाचं साधन असतात, स्थायी समाधानाचं नाही.
ज्याप्रमाणे साधा मोबाईल सुद्धा सोन्याचा कव्हर लावून महाग दिसू शकतो, पण त्याचं खरं मूल्य म्हणजे त्यातील कार्यक्षमता असतं. तसं धन, प्रतिष्ठा यांचं आकर्षण मनाला असताना भगवंताचं शुद्ध चिंतन होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला नामस्मरण करण्याची गरज आहे. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की मी हरीच्या चिंतनात रमलो आहे आणि त्यामध्येच खऱ्या अर्थाने समाधान जे आहे अनुभवत आहे. हे चिंतनच माझं जीवन आहे, माझा श्वास आहे. या ठिकाणी ज्याप्रमाणे माऊली सांगतात की मला जे अखंड समाधान आणि जो परमानंद प्राप्त झाला ते फक्त हरिचिंतनामुळे. कारण भक्तीचा आनंद हा काळ, अवस्था किंवा परिस्थितींवर अवलंबून नसतो, तो शाश्वत असतो. त्यामुळे हरिप्राप्तीचा मार्ग केवळ आत्मज्ञानानेच नाही तर हरी नामस्मरणानेही साधता येतो. माऊलींचा अनुभव आणि गीतेतील श्रीकृष्णांचे वचन या दोन्हींचा आधार घेतल्यास नामस्मरण हा सर्वश्रेष्ठ सुलभ मार्ग ठरतो. तर मंडळींनो, अशा प्रकारे या अभंगाचा भावार्थ, निरूपण आणि विस्तृत विवेचन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.